धुळ्यातील शासकीय विश्रामगृह येथे खोली नंबर एकशे दोन मध्ये एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपयांची रोख रक्कम आढळून आली आहे. शासकीय विश्रामगृह खोली नंबर एकशे दोन हा रूम आमदार अर्जुन खोतकर यांच्या स्वीय सहाय्यकांच्या नावावर गेल्या काही दिवसांपासून रजिस्टर्ड होता. धुळे शहराचे माजी आमदार अनिल गोटे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आरोप करत हे सर्व पैसे विधानमंडळ अंदाज समितीच्या अकरा आमदारांना देण्यासाठी आणले असल्याचा आरोप फडणवीसांवर लावलाय. अनिल गोटे यांना या संदर्भातील माहिती मिळताच गोटे यांनी रात्री दहा वाजेपासून शासकीय विश्रामगृह खोली नंबर एकशे दोनच्या बाहेर आपला ठिय्या मांडला होता आणि या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांना फोन केल्यानंतर कुठलाही अधिकारी याबाबतची चौकशी करण्यासाठी लवकर पोहोचला नाही असा आरोप देखील गोटे यांनी लावलाय. तर रात्री उशिरा पोलीस पथक शासकीय विश्रामगृह या ठिकाणी दाखल झाले. जवळपास एक वाजेपासून ते चार वाजेपर्यंत या संदर्भातील चौकशी करण्यात आली. या रूम नंबर एकशे दोन मध्ये असलेले पैसे देखील मोजण्यात आले आहेत, परंतु हे सर्व पैसे कुणी आणि कशासाठी आणले याचा खुलासा झाला नसला तरी माजी आमदार अनिल गोटे यांनी विधिमंडळाच्या अंदाज समितीवरील आमदारांना शासकीय अधिकाऱ्यांनी हे पैसे देण्यासाठी आणले असल्याचा खळबळजनक आरोप लावलाय. या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली असून यात अंतिम चौकशी अंतिम काय गौडबंगाल समोर येणार ते बघणं औचित्याचं ठरणार आहे.
तर बऱ्याच रिकाम्या पिशव्या पण पडल्या असतील. काय या ठिकाणी एक गाडी होती, त्या गाडीमध्ये ते पैसे मी येण्यापूर्वी लंपास झाले. जसे आले तसे त्यांनी बिनबोभाट नेले पण. आणि सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की मला जी अधिकृत माहिती मिळाली, काय ज्यांनी मला सांगितलं इथे पैसे आहेत तसं, त्याने सांगितलं त्यातले ऐंशी लाख रुपये जे आहेत ते महापालिकेतनं आलेले, पन्नास लाख रुपये बांधकाम खात्याचे, त्यामध्ये काय आर टी ओची रक्कम आहे, काही कलेक्टर ऑफिसची आहे. ज्यावेळेला मी अशी सगळी गोळाबेरीज केली तेव्हा माझ्या लक्षात आलं की साधारण पाच कोटी रुपये आहेत. <clears throat> याशिवाय या ठिकाणी जे दोन व्ही आय पी रूम आहेत पलीकडे, त्याच्यामध्ये बरेच पैसे होते. ज्या वेळेला या ठिकाणी आम्ही जागा करायला सुरुवात केली त्यावेळेला ते पैसे तिथून गायब केले असं मला आत्ताच्या कर्मचाऱ्यांनी सांगितले. <clears throat> अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी कुठलाही पंचनामा न करता सी सी टी व्ही हा ओपन केला होता. तर काय कारण आहे? हां, तर याचा अर्थ असा आहे की फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पैशांची देवाणघेवाण झाली. एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये काय कमी नाही. काय शेवटी पैसे सापडणं हे महत्त्वाचं आहे. यावरून देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाचं आणि त्यांचं स्वतःचं चरित्र उघडं पडलं आहे असं माझा स्पष्ट आरोप आहे.
नाही, आता असं आहे की.
मित्र पक्षाचे जे आमदार आहेत काय अर्जुनराव खोतकर हे या समितीचे अध्यक्ष आहेत. आता वर माय छेना नसल्यानंतर वराड कसं ठिकाणावर राहील हा साधा प्रश्न आहे. आणि आत्तापर्यंत आरोप सगळ्यांनी केले पण कोणी सिद्ध नाही केले. मी सिद्ध करून दाखवले. काय बोला अजून काय?
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.